सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे बसमध्ये चढत असताना महिलेच्या गळ्यातील दागिने चोरणाऱ्या 4 महिलांना सोनई पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या महिलांना 2 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की अलका नारायण सुडुळकर या दुपारी 3 वाजता घोडेगाव चौफुला येथे संभाजीनगरकडे जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना एका महिलेने गळ्यातील मंगळसूत्राची चोरी केली. प्रतिकार केला तरीही तिच्यासोबत असणाऱ्या आणखी 3 ते 4 जणींनी मिळून गळ्यातील 6 ग्रॅम वजनाचे 60,000 रुपये किमतीचे मणिमंगळसूत्र चोरून नेलाय, असं त्यांनी फिर्यादीत म्हटलंय. अहिल्यानगर तालुका सध्या रस्ता लुटीच्या घटनांमुळे चर्चेत आला. अहिल्यानगर पुणे महामार्गावरील चास शिवारात वाहन चालकांसाठी लुटीचे हॉटस्पॉट बनला आहे. शेतकऱ्यांच्या साहित्याची चोरी, दिवसा रात्री होणाऱ्या घरफोड्या, धारदार शस्त्रांनी हल्ला करून प्रवाशांची लूट अशा घटनांची मालिका सुरू आहे. मात्र यावर ठोस कारवाई करण्याऐवजी तालुका पोलीस केवळ एखादी दुसरी कारवाई करून चमकोगिरी करण्यात पटाईत असल्याचं चित्र दिसतंय. नागरिक व प्रवाशांना सुरक्षितता देण्यात तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अपयशी ठरत असल्याची चर्चा आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर कामगिरी दाखविण्याचा आव आणण्यात पोलीस गुंतल्यात. नागरिक मात्र असुरक्षितच असल्याने प्रभारी अधिकाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या वरिष्ठांविषयी रोष वाढत चाललाय. संगमनेरच्या इतिहासात सोन्याच्या अक्षराने लिहावा असा आजचा दिवस आहे. एवढा मोठा जनसागर लोटलाय. हे भगवं वादळ पाहायला मिळालंय, कारण विधानसभा निवडणुकीत चमत्कार घडला आणि 40 वर्षाची सत्ता उलटून टाकली आहे. त्यामुळे तुमच्या समोर नतमस्तक होण्यासाठी आलोय. अमोल खताळ जरी जायंट किलर ठरला, पण खरे जायंट किलर जनता आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. श्री साईबाबा संस्थानच्या वतीने विक्री करण्यात येणाऱ्या प्रसाद लाडूच्या दरात 50% वाढ करण्यात आली आहे. पूर्वी 20 रुपयांना मिळणारा 2 पाकिट आता 30 रुपयांना मिळणार आहे. या दरवाढीमुळे साई भक्तांमध्ये नाराजीचा सूर आहे. साई दर्शनानंतर भाविकांना मोफत वाटल्या जाणाऱ्या बुंदी प्रसादातील तोटा भरून काढण्याच्या हेतूने साई संस्थेने ही दरवाढ केल्याचं बोललं जात आहे. पारनेर तालुक्याच्या उत्तर भागामध्ये खडकवाडी खऱ्या अर्थाने मोठे बाजारपेठेचे ठिकाण बनत आहे. दुष्काळी पट्टा असला तरी हा भाग विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहे. खडकवाडी गावाला जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी अशी मागणी खडकवाडी येथे विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी ग्रामस्थांनी व्यक्त केली.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महायुती सरकारवर जनतेने विश्वास दाखवला आहे. या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. आमच्या अजेंड्यात शेतकरी कर्जमाफीचा विषय होता, त्यामुळे महायुती सरकार शेतकरी कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही, असा ठाम विश्वास शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. रविवारी संगमनेर शहरातील जाणता राजा मैदानावर महायुतीच्या वतीने सभा आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. बडुले येथील युवा शेतकरी बाबासाहेब सुभाष सरोदे यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली आहे. भाजप सरकारच्या कर्जमुक्तीच्या खोट्या आश्वासनाच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडी व सर्व पक्षाच्या वतीने शेवगाव नेवासे राज्य मार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलन अर्धा तास सुरू होतं. मागण्यांचं निवेदन देऊन आंदोलन स्थगित करण्यात आलं. शेवगाव येथे प्रेमसंबंधातून झालेल्या खून प्रकरणातील फरार आरोपीच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्यात. अफरोज सुलतान खान असे या आरोपीचं नाव आहे. त्याला प्रवरा संगम येथून ताब्यात घेण्यात आलंय. नगर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील निमगाव वाघा येथे शुक्रवारी मध्यरात्री अनिल मारुती गुंजाळ यांच्या घरातून 1,03,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्यात. या घटनेत गुंजाळ यांच्यासह शेजारील हरिभाऊ देवराम जाधव यांनाही मारहाण करून जखमी करण्यात आलाय. अनिल गुंजाळ हे कुटुंबासह घरी झोपले असता चोरट्यांनी लाकडी दांडा व धारदार हत्यारासह घरात प्रवेश केला. गोवंश जनावरांची वाहतूक केल्याच्या संशयातून गोरक्षकांकडून एका शेतकऱ्यास बेदम मारहाण करण्यात आली. तालुक्यातील उक्कलगाव येथे ही घटना घडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. उक्कलगावातील घनावट रस्त्यालगत राहणाऱ्या शेतकरी तरुणाने गोवंश जनावरांची वाहतूक केली. या संशयातून सुमारे 25 जणांच्या जमावाने त्याला बेदम मारहाण केली. यामुळे गावात काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मारहाणीमुळे तरुण घाबरल्याच्या अवस्थेत आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.